जय शिवराय सर्वांना. काल गंगाधर नाना काळकुटे यांना धमकीचा फोन आला, तुझाही संतोष अण्णा देशमुख करू. वा अरे वा, संपूर्ण मराठा समाजाला संपवून टाका ना परळीमध्ये आणून. कारण की हे बघा, आधी रेकॉर्डिंग ऐका.
दरवेळी सोडतो का नाही बघ धनंजय मुंडेच्या लागत राहिला.
अरे मला मारशील तू संतोष भैयासारखं, तुला सुपारी दिली म्हणूनच म्हणले मी.
अरे तुझे तुझा अरे तुझा तर दुसरा नंबर होता संतोष बायाचा, तुझा तर दुसरा नंबर होता मारायला.
मलाच मारणार आहे, तुमचा प्लॅनच होता मला मारायचा. हा हो ना, माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना, तू म्हणला ना तुझा
हा, तुझाच नंबर होता, माझा नव्हता.
माझा होता ना, तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती, पण माझाच नंबर होता ना.
माझ्या हाताने नाही सुपारी दिलेली.
ठीक आहे, उद्या ये कुठं भेटायचं मला मारायला येतो. हा मी येतो तिथे, येतो
आज गंगाधर नाना काळकुट्याला आला, उद्या आपल्याला सुद्धा देखील येईल.
तू ये परळीमध्ये ये, चल.
परत येतो. हा तू कायला आधी म्हणला इथं वांगी ते इथलं बीड तालुक्यातलं गाव सांगतो.
ये ना, ये ना परळीमध्ये ये, परळीमध्ये डायरेक्ट जगनीचं कार्यालय ये.
खरं नाव सांग, येतो होता का नाही बघ.
पहिला तू तू पहिला कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं?
खरं नाव सांग, मी परत येतो. हा
तिथं ये पहिला तू.
माहिती आहे ना, माहिती आहे ना, येतो ना तिथं येऊ का कार्यालयात? तिथं येतो. हो एकटाच येतो रे बाबा, एकटाच येणार.
हा, एकटा ये तू, एकटा.
हा
हा ना, एकटा ये उद्या. त्याला किती वाजता, किती वाजता येतो, किती वाजता येतो?
हो येतो येतो, फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा. हो सकाळी पान चालू ठेवू, रातच्या दारू पिऊन नको हे करू. मी बी 12 वाजता फोन उचलतो म्हणजे मी बी.
अरे मी रातचं का असं काय नाही गुढीचा दारू नाही प्या तुझ्यासारखा.
हो तू प्याला का दारू प्याला हे कळत तुझ्या बोलण्यावर, तुझी भाषा वापरून.
हा हा,
आम्हाला 10 शिव्या देऊ अजून, तू पाटलाला देऊ नको फक्त, तुला विनंती.
पाटलाला देऊ नको माझी.
हा जरांगे पाटलाला शिव्या देऊ नको तू, मला ती काय द्यायची
आमच्या धनंजय मुंड्याला आमचा ज्या निषेध करता तुम्ही आणि आमच्या धनंजय मुंड्याला बदनाम करता काय?
जे निषेध करतो त्याला निषेध, आम्ही काय म्हणलो का?
मग महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झोपला का? गृह खातं झोपलं का? जर कधी तुझाही संतोष अण्णा देशमुख करू या जर कधी धमक्या येत असतील मराठा समाजाला, तर मग मराठा समाज शांत कसा बसणार? या कुत्र्याला जर कधी महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्याने जर कधी चोप नाही दिला या सरकारला ना, महाराष्ट्रातून तडीपार नाही केलं तर मराठा नाव लावणार नाही याच्यानंतर. कारण की भिकार चोटांची एवढी अवकात वाढली की जाहीररित्या धमक्या देत आहे संतोष अण्णा देशमुख करू. म्हणजे त्या आरोपीला जर कधी फाशी शिक्षा झाली असती तर यांची अवकात नसती जर असे फोन करून धमक्या देण्याची. वा रे गृह खातं, लवकरात लवकर निर्णय घ्या सर. देवेंद्र मामा फडणवीस, अन्यथा ना पूर्ण महाराष्ट्र पेटवून देऊ. गंगाधर नाना काळकुटे यांना जर कधी काही झालं तर महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब तुमची लवकरच वरात काढेल आम्ही मराठा समाज, एवढं लक्षात ठेवा. आज गंगाधर नाना काळकुटे यांच्यावरती भाषण होत आहे. उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार, शरद पवार, सुप्रियाताई सुळे हे देखील मराठा समाजाचे आहेत, यांनाही उद्या मारून टाकण्यात येईल, तरीही हे सरकार काही ऍक्शन घेणार नाही.